परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधान, भारतीय प्रजासत्ताक दिन. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधान चिरायू हो, भारतीय संविधान, भारतीय प्रजासत्ताक दिन. प्राचार्य डॉक्टर केशव दुंगळे, त्यानंतर ॲडव्होकेट रावळे, विजयरावजी बगाटे, आदरणीय एम यू खंदारे, आदरणीय येंगडे साहेब, नागेश येंगडे, त्यानंतर बळीराम खारे. पंचरंगी धम्मध्वजाचा, पंचरंगी धम्मध्वजाचा, महामानव तथागत भगवान बुद्धांचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रजासत्ताक दिन. भारत ध्वजाचं ध्वजारोहण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
Sammāsambuddho bhagavā buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā dhammo dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā okāsa vandāmi bhante dvārattayena kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi vandāmi bhante dvārattayena kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Tatiyampi vandāmi bhante dvārattayena kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante.
ඕකාසං භන්තේ තිසරණේන සති පංචශීලං ධම්මං යාචාමි අනුග්ගහං කතවා සීලං දේතමේ භන්තේ. ဒ ුතියම්පි අහං භන්තේ තිසරණේන සති පංචශීලං ධම්මං යාචාමි අනුග්ගහං කතවා සීලං දේතමේ භන්තේ. තතියම්පි අහං භන්තේ තිසරණේන සති පංචශීලං ධම්මං යාචාමි අනුග්ගහං කතවා සීලං දේතමේ භන්තේ.
හලෝ හලෝ. යමහං වදාමි තං වදේහි.
අහං භන්තේ
නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස.
නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස. නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස. නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස.
බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
ධම්මං සරණං ගච්ඡාමි.
ධම්මං සරණං ගච්ඡාමි.
සංඝං සරණං ගච්ඡාමි.
සංඝං සරණං ගච්ඡාමි.
ဒ ුතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
ဒ ුතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
ဒ ුතියම්පි ධම්මං සරණං ගච්ඡාමි.
ဒ ුතියම්පි සංඝං සරණං ගච්ඡාමි.
ဒ ුතියම්පි සංඝං සරණං ගච්ඡාමි.
ဒ ුතියම්පි සංඝං සරණං ගච්ඡාමි.
තතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
තතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
තතියම්පි ධම්මං සරණං ගච්ඡාමි.
තතියම්පි ධම්මං සරණං ගච්ඡාමි.
තතියම්පි සංඝං සරණං ගච්ඡාමි.
තතියම්පි සංඝං සරණං ගච්ඡාමි.
සරණගමනං සම්පුන්නං.
අහං භන්තේ
පාණාති පාතා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
පාණාති පාතා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියා.
ආදියාමි.
අදින්නදානා मनी सिक्खापदं समादियामि।
कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि।
कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि।
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि।
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि।
सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि।
सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि।
तिसरणेन सद्धि पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा पमादेन सम्पादेतब्बा।
अहं भन्ते साधु साधु साधु। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि। अहं वन्दामि सर्वदा। सकलं बीजं विदुरयानं देवरूपं सुजीव निमलचक्षु कपिरघौसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरजो सुजननेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि। साधु साधु साधु। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि। अहं वन्दामि सर्वदा।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधान, भारतीय संविधान, पंचशील ध्वजाचा।
बौद्ध धम्माचा, भिक्खू संघाचा. या.
सर्वांनी हात जोडा. आपापल्या पायातील चपला असेल तर चपला काढून.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमद्यपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वंदामि सर्वदा. तथागत भगवान बुद्ध की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बौद्ध धम्माचा, बौद्ध धम्माचा, भिक्खू संघाचा, बौद्ध धम्माचा.
चला ना दादा. जाकीर जाकीर भाई राहिलेत माग. ओके, संपले का? हा, दोन दोन
आता त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकाचरणी प्रणाम करून या गीताला पुनश्च प्रारंभ करत आहे. कारण बंधूंनो, आपस में रॅलीचं आगमन झालेलं आहे.
दो आले आले, पाचच मिनिटात आले.
परभणी जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय संजयजी जाधव साहेब यांचं आगमन झालेलं आहे. तेव्हा बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी हार अर्पण करण्यासाठी मी लोकप्रिय खासदार माननीय बंडू जाधव साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या मंगलमय हस्ते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो, जय असो, जय असो.
धन्यवाद खासदार साहेब, आपण अगदी वेळातला वेळ काढून या संविधान गौरव सोहळ्याच्या उद्घाटक या प्रसंगी उपस्थित राहिलात.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज संविधान गौरव दिन, संविधान गौरव दिनाच्या अनुषंगानं या ठिकाणी उपस्थित सर्व मामावल्या बंधू भगिनींनो आणि मातांनो, संविधान दिनाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या संविधान दिनाच्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आपल्या सगळ्याची माफी या ठिकाणी मागतो एवढ्यासाठीच की चार वाजता परभणीमध्ये पोलीस हेडक्वार्टरला एका मोठ्या कार्यक्रमाचं उद्घाटन आहे, तिथं त्या मंत्री गिंत्री सगळे आलेले आहेत, तिथे बी मला जायचंय, मला थोडा उशीर झालाय, त्यामुळे सगळ्यांची माफी याच्यासाठीच मागतोय. आपण मला समजून घ्या, बाकी वेगळं काही नाही. म्हणून मी सदैव तुमच्या सोबत आहे, कालही होतो, आजही आणि उद्याही राहणार. त्यामुळे त्याच्या बाबतीत तुमच्या मनात कधी कटुता, शंका कुशंका येऊ द्यायची गरज नाही. जय भीम.
प्रकाशदादा कांबळे यांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय बंडू जाधव साहेब यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं अशी मी दादांना विनंती करतो. दादा,
मी बोललो मी उद्घाटन झालं म्हणून जाहीर बी केलं.
संविधान गौरव सोहळ्याचे उद्घाटक माननीय संजय जाधव साहेब यांचं स्वागत करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आदरणीय अजित अभ्यंकर साहेब आणि कार्यक्रमाचे मुख्य संयोजक माननीय प्रकाशदादा कांबळे यांना विनंती करतो की संजय जाधव साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
आता आपले नेते आले, त्यांच्या हस्ते होऊ द्या. अरे आमच्यासाठी तुम्ही आहे, तुमच्यासारख्यांच्या अनुभवाच्या शिदोरीतून चाललंय सगळे. तुम्ही हे उभं केलंय सगळं,
या ठिकाणी आपण आलात, अगदी वेळातला वेळ काढून, एवढं बिझी शेड्यूल असून सुद्धा परभणी जिल्ह्याचे खासदार आणि यांनी आपला शब्द दिलेला आहे की मी तुमच्यासोबत कालही होतो, आजही राहणार आणि उद्याही आहे.
त्याचं आम्ही पुढे आम्ही सांभाळायचं काम करतोय.
धन्यवाद खासदार साहेब.
कार्यक्रमाचा शुभारंभ होतो आहे. स्वागत समितीचे सन्माननीय सदस्यांना विनंती असणार आहे, आपण स्टेजच्या डाव्या बाजूला येऊन थांबायचं आहे. मान्यवरांचा सन्मान करण्यासाठी.
ये ये.